गोंदिया जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे पावसानं 24 ते 31 ऑक्टोबरपर्यंत अक्षरशः हाहाकार माजवला असून अनेक शेतकऱ्यांच्या धान पिकाचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी 1 नोव्हेंबर रोजी सडक अर्जुनीच्या सौंदड, चिखली व अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या पांढरवाणी, नवेगाव, गोठणगाव, करांडली, केळवद, केशोरी, इळता व भरनोली गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. खासदार डॉक्टर पडोळे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. परतीच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे धान पीक जमिनीतच कुजलं असून अनेक ठिकाणी पिके पूर्णतः नष्ट व जमीनदोस्त झाली आहेत. धानाच्या कळपा आणि मळणी केलेले धान पाण्यात भिजल्यानं धानाला बुरशी व अंकुर फुटले आहेत. यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलं आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी राज्य शासनाला तात्काळ मदतीची मागणी केली. शासनानं शेतकऱ्यांना कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा आणि हेक्टरी किमान 1 लाख रुपयांची नुकसान भरपाई तातडीनं द्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांना सावरता येईल, अशी ठाम मागणी त्यांनी केली. तर खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी तालुका प्रशासनाला शेतकऱ्यांच्या धान पिकांचे सरसकट पंचनामे त्वरित पूर्ण करून शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचे निर्देश दिले. तसेच पुढील हंगामासाठी योग्य बी बियाणे, खतांसह सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असं देखील खासदार म्हणाले आहेत. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव व सडक अर्जुनी तालुक्यातील शेतकरी सध्या नैसर्गिक आपत्तीमुळे हतबल झाले असताना खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या या तात्काळ प्रतिसादामुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झालाय. तर शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये मदत आणि सातबारा कोरा झाला नाही तर शेतकऱ्यांसह रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी शासनाला दिलाय. यावेळी माजी आमदार दिलीप बनसोड, अर्जुनी मोरगावचे काँग्रेस तालुकाध्यक्ष घनश्याम धामट, सडक अर्जुनीचे काँग्रेस तालुका अध्यक्ष मधुसूदन दानोडे, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य फुलचंद बागडेरिया, नायब तहसीलदार खुशाल कावळे, तालुका कृषी अधिकारी सुलक्षणा पाटोळे, मंडल अधिकारी पुंडलिक कुंभरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, ग्रामपंचायत अधिकारी प्रेमानंद नगराळे, परमेश्वर नेवारे, ग्राम महसूल अधिकारी विजय निमकर, नावेद शेख यांसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. शेतकऱ्यांच्या तोंडचा घास जात आहे. आज हेक्टरी 1 लाखाच्या वरती उत्पादन त्यांच्या हातातून सरकत आहे. आज जो धान पडलेला आहे बांधीमध्ये तो सुद्धा खराब झालेला आहे, त्याला सुद्धा पाणी असल्यामुळे कोंब फुटलेले आहेत. ज्यांनी काटले आहेत रस्त्यावर वाढवत आहेत.
तो धानसुद्धा झाकून ठेवल्यामुळे, गरमीमुळे आणि या पाण्यामुळे त्यालासुद्धा कोंब फुटले आहेत. धान चुरल्या धानालासुद्धा कोंब आहेत. जो कळपा पडल्या आहे त्या बांध्यामध्ये ते पाण्याखाली आहेत आणि त्यांनाही कोंब फुटलेलं आहे. सरसकट 100% नुकसान आहे. आम्हाला फडणवीस साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला आम्ही विनंती करतो की तुम्ही जो ठरवता का 17,000 रुपये हेक्टरी, आज प्रत्येक एकरी खर्च तुम्ही बघितला शेतकऱ्यांचा तर 30,000 रुपये, 20 क्विंटल कमीत कमी तुम्ही पकडल्या आणि 2,000चा रेट तुम्ही पकडल्या तरी 1 लाखाच्या वरती हेक्टरी हा शेतकऱ्याला मिळू शकते. परंतु एवढा जो नुकसान झालेला आहे शेतकऱ्यांचा तो त्यांना मिळाला पाहिजे साहेब. मी आपल्याला विनंती करतो की वर्षभर त्याला राहण्याकरता, पोराला शिक्षण करण्याकरता, बीमार पडले तर दवाखान्याचा खर्च आहे, हा त्याच्यामध्ये भागू शकत नाही साहेब. आज कोरडवाहूमध्ये फक्त 8,500 म्हणजे एकरी झाला किती? तर तुम्ही शेतकऱ्यांच्या आसूला न्याय द्याल आणि प्रति हेक्टरी 1 लाख रुपये द्याल. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडून तुम्ही 50,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला, कास्तकाराला द्यायला पाहिजे. मी विनंती करतो की तुम्ही ते द्यालच. जे थोडे बहुत धान आज बांधीमध्ये वाचतील, थोडा बहुत होईल, ते सुद्धा धान खरेदी केंद्रावर आपण घ्यायला पाहिजे. जे चांगले धान थोडे बहुत वाचतील 5% 10%, कारण की ते सुद्धा कुठं विकतील शेतकरी, हा सुद्धा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. तर तुम्ही सातबारा समजा नील केला तर धान खरेदी केंद्रावर आपल्या मार्फत आपल्या आदेशाने हे धान सुद्धा घ्यायला पाहिजे साहेब, एवढी आपल्याला विनंती करतो. समजा आपण या शेतकऱ्याला नाही दिलं नाही तर शेतकरी आज रस्त्यावर उतरून आपल्या विरोधामध्ये आंदोलन करेल आणि आपली जगा आपल्याला दाखवून देईल.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.